लायव्ह या. पळोवपाक शकता की रस्त्याची परिस्थिती कितें जाल्या. ओदोळच्यान आमी पळयता की हांगासर तीग जाण जे बायक रायडर्स आसा ते पडले हांगासर. हो जो हांगासर फोंड पळयत जाल्यार ह्या फोंडाक लोकांक अंदाज येयना आनी हांगासर आतां आमी मुद्दम देंवोन दाखयता की हो आतां मदीं रस्त्या मदीं असले तरेचो फोंड जाला, पळोवंक शकता तुमी. आनी कोणें हांगासर पडूंक जायना म्हणून भितर फातरी घातल्या. सो जे टू व्हिलर रायडर्स आसा तेंचे खातीर व्हडलो त्रास जाता. हांगासर उदक पळोवन तुमी फाटल्यान पळोवपाक शकता की कशा तरेन आमी हांगासर लोकांक सावध करपाक रावल्या की बाबा अशा तरेन फास्ट येवं नाका, पूण तरी जे लोक आसा ते आयकनात आनी हांगासर कोणाकूय कोणूय पडपाक शकता. अपघात जावचो न्हू म्हणून जे म्हाका दिसता जे कोण कोण तरी ऑथॉरिटीज आसा तेंच्यांनी हांगासर बेगीन येवन हांगासर कितें एक्शन घेवपाची गरज आसा, कारण हांगासर अशा तरेन हे जे उदक भरला तेजे लागून लोकांक हांगासर कशे त्रास जाता ते पळयता. तुमी म्हणटले आमी हांगासर लोकांक सावधूय करूंक जाय आनी लायव्हूय कित्याक करता काय म्हणून, पूण अशा तरेन ही जी गजाल आसा ती सारके जे लोक आसा तेंचे कडेन पावपाक जाय, जे ऑथॉरिटीज आसा तेंचे कडेन पावपाक जाय, जाणे करून जे त्रास आमी हांगासर लोकांक जाता ते दिसता. हांगासर पळया की कशा तरेन जे हांगासर रस्तो आमी पळोवंक शकता. हांगासर मदींच आमी जर हांगासर हो पळयत हांगासर अशा तरेन जे आमी म्हणटा की सोसायटीचे एक बरे नागरीक म्हणून एक काम करपाची गरज आसा. कळनासतना लोक हांगासरूय येवन जे आमी म्हणटा की टू व्हिलर रायडर्स आसा ते पडपाक शकता. हांगासरूय मातशें घालया, कारण होतूय कळना सायडीक.
हांगासर अशा तरेन तुमी पळोवंक शकता की लोकांक जे त्रास जाता आनी खंय तरी एक नागरीक, बरे नागरीक म्हणून आमी आमची एक रिस्पॉन्सिबिलिटी जाता की अशा तरेन करचें. तुमी पळोवंक शकता की आमच्या वांगडा
हय, आनी कितें करतले?
एक सिटीजन आहा, तेंच्यांनी सुद्दां आमकां हांगासर मदत करपाचो ध्यास घेतला. सवका चल भाई, सवका चल, रस्तो हे. हा, आमी पळोवंक शकता की हरशीं तांकां व्हडलोसो त्रास, तुमकां त्रास जावना काय, पूण तुमी हांगासर मदतीक आयले म्हणून तुमचें मोठेपण.
ना, कितें आसा, आमी सांगता तशें नासतलें तें. कितें आसता, नाल्यार फायदो ना न्ही. तूं बाबडो कितलो सांगतलो? हांवें तुका पयलो उदो वचना.
हा ना, पूण कितें आसा, सांगूंक जाय न्ही, सारके जे कोण ऑथॉरिटी आहा तेंचे कडेन पावोंक जाय.
व्हडलो फोन आसा.
तरी एक पळोवपा सारकी गरज आहा की अशा तरेन आमी लोकांक मदत जावची म्हणून काम करता, पूण आनी कोणूच राविल्लो दिसना.
खोला तो.
ते सरकाराचें काम म्हणून सगळे उग्गी रावता आसतले. पूण एक चिंतपाची गरज आहा की आपलोय कोण म्हणल्यार रस्त्यार येवंक शकता हांगासर.
आं,
आनी
रे, प्रत्येकाचें थिंकींग आसता न्ही.
ना सगळ्या लोकांक दिसता की सरकाराचें काम तें म्हणून सगळे उग्गी रावता.
हय हय हय, टेंडन्सी सोंपूंक जाय न्ही मनशाची. चिंतपाचें हांगा विंचू आसा रे, सांबाळून.
विंचू आसा. ते खूब दिसांचे न्ही,
ताजे वयर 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 दवर, तितलो जालो न्ही आतां, ताजे वयर वयर दवर. हांगा लोक येवपाक घेना ते.
तरी अजून कोण मदतीक येयल्ले दिसना. एकूच ते आसा
ते हे घेवपाक रावल्या पळय, पयशे घेवपाक लोकां कडल्यान आयल्यार जाता.
जे पार्किंगाचे पयशे घेता ते म्हणटा तुमी.
हय हय,
पूण जावं,
ते बाबडे कामाचे न्ही ते.
हांगा एक झाड कितें तरी जर घालें, तोदोळ एकटो झाड घालतालो.
हाजे वयर दवर.
राव, हांगाच आसा पळय, हे पळय हांगाच आहा.
आनी कांय करूंक शकनासले आमी, एटलिस्ट इतले तरी जावनी की कोण पडचो न्हू, कारण ओदोळच्यान तीग चौग जाण मनीस हांगासर पडले. बाई मातसो फाटी घे मरे, मातसो फाटी घे भाऊ, पुरो असो आसूं ते, हेंकां सायडीकच्यान हांगाल्यान काडूंक मेळटली कोणूय हांगा अशें येता जाल्यार. तुमचें नांव कितें?
हय, पंकज नार्वेकार.
बरें आहा,
हांव डायरेक्टर हाजो आशिल्लो कडाचो आतां आमच्या लिगल मेट्रोलॉजी डायरेक्टर.
डायरेक्टर जाले तुमी रिटायर्ड?
हय, रिटायर्ड.
आसूं.
ते हे करुया आमी, कितें करुया, तातूंत हे घालया
हय ना, इतले जाले न्ही, सायडीकच्यान काडूंक मेळटली.
न्ही तितून हो फोंडको आसा न्ही, इतलो इतलो तरी घालया.
ना हितूनच आहा न्ही, हेच आहा, हे काडया आमी. हे पळय
हांगा न्ही आतां इतलो हायट केली की बरें जातलें.
सवका तुमी. आतां तेंचे कडल्यान कळ्ळें आमकां ते रिटायर्ड डायरेक्टर म्हणून लिगल मेट्रोलॉजीचे.
हांव दोन फावटी पडला.
ओदोळच्यान आमी जे पळयताले की लोकांक जे त्रास जाताले ते तरी एटलिस्ट बंद जाले असले हितून आमी पळोवंक शकताले. तो फाटलो जो फोंड आसा तो सुद्दां लोकांक दिसनासलो, पूण अशा तरेन फातर लायिल्ल्या कारणान
इतलो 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 खोल पावस.
हय आमी मुद्दाम लोकांकूय दाखयलें की हांगासर तुमी पळोवपाक शकता म्हाजे जे पांय कितले मेरेन बुडटात ह्या रस्त्याचेर. आतां तुमी चिंतपाक शकता की जेन्ना टू व्हिलर्स म्हणल्यार तीग चौग जाणांचो एक्सिडंट सुद्दां जालो ह्या फोंडा लागून. कोण तरी आतां एक्शन घेतले जे डिपार्टमेंट आसा कन्सर्न, इतलेच चिंतता आमी आतां की जातले म्हणून.
फुडलें न्हू.
पुरो सर, तितकेच आसूं.
आतां न्ही जावं, पूण आतां न्ही इतले तितलेच तांकां लोकांक.
हय ना, कारण आनी उदक हायटीर मागीर भरता न्ही, एटलिस्ट हें दिसतलें म्हणून डबल डबल जालें जाल्यार तुमकां देव बरें करूं म्हणटा, तुमी येयले मदतीक.
हय, देव बरें कित्याक लोकां हाजें काम न्ही तें.
तर हे आशिल्ले जशें म्हणटा आमी की देशाचे बरे नागरीक म्हणून कितें तरी काम करूंक जाय, फक्त उलोवप न्ही तर कितें तरी अशा तरेन काम करूंक जाय जाणे करून लोकांक जे त्रास जाता ते जावचे न्ही.
एकेका आपापलें घेवपाक जाय न्ही.
सगळे बाबतीक सरकाराक रावचे न्ही, सरकार करतलें काम. आमी हो लायव पळोवन म्हाका दिसता हांगासर एक्शन जातली, हो जो येदो व्हडलो फोंड पडला तो सरकार भरतले, पूण सरकाराक रावसर जर आमी राविल्ले जाल्यार हांगासर आनी अपघात जावंक शकताले. म्हाका दिसता ते अपघात खंय तरी जावचे न्ही म्हणून आमचो जो प्रयत्न आहलो तो म्हाका दिसता हांगासर त्या प्रयत्नाक यश आयलां. आमी फाटल्यानूय ते पळोवंक शकताले कितलेच जाण थंय लोक येवन पडटाले. तर पाट्या वयल्यान साहिल मांद्रेकर वांगडा हांव.